Nainital Bhatkanti या सिरीज अंतर्गत नैनितालमधील प्रसिद्ध पर्यटन स्थळांची आपण भटकंती करत होतो. मागील भागात कॅम्पिंग, घोडस्वारी, तलावांच्या भेटी, वॉटर ॲक्टिव्हिटीज, रॅपलिंग, बोटिंग असं बरंच काही याचा व्हिडिओ तर आपण पाहिलाच असेल. या भागात नैनिताल तलावापासून थोडे दूर जाऊन अन्य काही परिचित अपरिचित अशा तलावांना दिलेल्या भेटी, तेथील वॉटर ॲक्टिव्हिटीज हे सर्व काही पाहणार आहोत. जय शिवराय. मी Vinod Kamble आपले सहर्ष स्वागत करतो आणखी एका भटकंती व्लॉगमध्ये. nainital Bhatkanti सिरीज दिवस तिसरा, नौकुचियाताल, भीमताल आणि saattaal तलाव.
तर मित्रांनो, कालचा आमचा नैनितालमधला दुसरा दिवस खूप छान गेला. भरपूर ठिकाणी आम्ही कव्हर करण्याचा प्रयत्न केला. तर येथून बजूनपासून नैनितालकडे जातानाच आम्हाला बरेचसे स्पॉट भेटले आणि ते करता करताच आमचा पूर्ण दिवस निघून गेला. आज तिसरा दिवस आहे. आज आम्ही नैनितालच्या पुढे काल जाऊ शकलो नाही, तर आज आम्ही नैनिताल क्रॉस करून भीमतालच्या दिशेने जाणार आहोत. तर मेजर तोच प्लॅन ठरवला भीमताल, आणि त्यामध्ये भरपूर काही ठिकाणी आहेत, तेही मी आपल्याला नक्कीच दाखवेन. तर आजचा दिवस दिवस तिसरा नैनितालमधला सुरू करूया.
बजून येथील आमच्या कॅम्प साईटपासून जवळपास चाळीस किलोमीटर अंतरावर नौकुचियाताल होते. डोंगरदऱ्यातील प्रवास जेवढा सुंदर तितकाच जोखमीचा, त्यामुळे वेगावर नियंत्रण ठेवत आम्ही प्रवासाचा आनंद घेत होतो. नौकुचियाताल येथे पोहोचणारच की तेवढ्यात आकाशात भरारी घेतलेले पॅराग्लायडर्स दिसले. आम्ही विचारपूस केली असता पॅराग्लायडिंगसाठी भरपूर वेटिंग असल्याचे कळले. आम्ही पुन्हा नौकुचिया तालच्या दिशेने निघालो. नौकुचिया तालला लागूनच कमळताल नावाचे एक छोटेसे तळे आहे. हंगामादरम्यान हे तळे पूर्णपणे कमळांनी बहरून जात असावे. आकाराने प्रचंड मोठा, स्वच्छ पाणी, निसर्गरम्य परिसर आणि पर्यटकांनी गजबजलेला हा नौकुचियाताल तलाव. येथे आम्ही कायाकिंगचा आनंद घेतला. आलो त्या वाटेला भीमताल तलाव आहे.
भीमतालपासून भवालीकडे जाताना डावीकडील एक वाट खालच्या दिशेने saattaal तलावाकडे जाते. ह्याच वाटेला अपरिचित असा गरुडताल तलाव आहे. धोकादायक असल्याने फार निवडक पर्यटक येथे येतात. saattaal याचा अर्थ सात तलाव असा असून सात तलावाच्या समूहातील गरुडताल हा एक तलाव. दिवसभर गजबजलेल्या ठिकाणांना भेट दिल्यानंतर हवा असलेला विरंगुळा येथे मिळाला. जवळच saattaal समूहातील अन्य तलाव पाहायला मिळतील. पुन्हा नैनिताल पोहोचेपर्यंत रात्रच झाली. नैनिताल भटकंतीतील आणखी एक रम्य दिवसाचा शेवट नैनिताल शहराच्या या अप्रतिम दृश्याने झाला. लवकरच भेटू पुढील भागात. जय शिवराय.